विधानसभा निवडणुका आता तोंडावर येऊन ठेपल्यात. त्यामुळे जागा वाटपाचे फॉर्म्युले, उमेदवार निवडीबाबतच्या निर्णयांसाठीच्या बैठका या साऱ्यात सारेच राजकीय पक्ष व्यस्त असल्याचं चित्र आहे. अशात मुंबई ही अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचं केंद्रस्थान ठरतेय. भाजपने विधानसभेसाठी मुंबईसाठी मास्टर प्लॅन तयार केलाय. मुंबईचा गड राखण्यासाठी राजकीय पक्ष विशेष मेहनत घेताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपनंतर आता ठाकरे गटाकडून मुंबईला राखण्यासाठी राजकीय खेळी खेळली जाण्याची शक्यता आहे. माजी नगरसेविका अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची कन्या geeta gawli Shiv Sena Thackeray गटाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. त्यानंतर geeta gawli मशाल हाती घेणार असल्याच्या चर्चाही रंगायला लागल्यात. geeta gawli भायखळा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती सूत्रांकडून येते. त्यामुळे त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत करण्यासाठी ठाकरे गटाची ही रणनीती असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीवेळी geeta gawli यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. आता मात्र विधानसभेसाठी त्या ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. ठाकरे गटाचे सचिव आमदार मिलिंद नार्वेकर यांनी geeta gawli यांची दगडी चाळीत जाऊन भेट घेतली. त्यामुळे तर या चर्चांना आणखीनच उधाण आलंय. geeta gawli याआधी नगरसेविका राहिल्यात. अरुण गवळीने स्थापन केलेल्या अखिल भारतीय सेनेच्या geeta gawli नगरसेविका होत्या. त्याचप्रमाणे आरोग्य समितीच्या अध्यक्षा देखील होत्या. त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भायखळा विधानसभा मतदारसंघातून लढायला त्या इच्छुक आहेत. सध्या भायखळा विधानसभा मतदारसंघ शिंदे गटाकडे आहे. शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांचा तो मतदारसंघ आहे. शिंदे गटाला बडी टक्कर द्यायची ठाकरे गट तयारी करतोय. त्या पार्श्वभूमीवर geeta gawli यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा होतीये. अरुण गवळी सध्या जेलमध्ये शिक्षा भोगत आहे. शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्या प्रकरणी अरुण गवळीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यामुळे अरुण गवळी गेल्या सतरा वर्षांपासून जेलमध्ये आहे. दक्षिण मुंबईत अरुण गवळीला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे राजकीय पक्षांकडून अरुण गवळीच्या नावाची किंवा कुटुंबियांची मदत घेण्याचा प्रयत्न प्रत्येक निवडणुकीत केला जातो. अशातच geeta gawli यांच्या नव्या राजकीय प्रवासाची चर्चा रंगली असून ठाकरे गटाकडून राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
पाच महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी गीता गवळी यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. गीता गवळी दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत अभासेतर्फे निवडून आलेल्या एकमेव नगरसेविका होत्या. दोन हजार सतराच्या निवडणुकीवेळी शिवसेना आणि भाजपमध्ये फाटाफूट झाल्याने दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे मुंबई महानगरपालिकेवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता. गीता गवळींना आपल्या बाजूने करण्याचे प्रयत्न दोन्ही पक्षांनी केले होते, पण त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र त्यानंतर बदललेल्या गणितावरून गीता गवळी मशालीवर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे अशी माहिती आता समोर येते. त्या दृष्टीने आजची ही मिलिंद नार्वेकर यांच्याबरोबर झालेली भेट महत्त्वाची मानली जाते. अर्थातच या संदर्भात कुठलीही अधिकृत घोषणा अद्याप तरी करण्यात आलेली नाही. ही घोषणा जेव्हा केली जाईल किंवा या संदर्भात आणखी काही अपडेट समोर येतील, आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती आणि या चर्चांवरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. ही चर्चाच राहील की हे सत्यातही उतरेल, यावर तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.